हॉटेल लक्ष्मी पॅलेस या हॉटेलवर कोणी चुकून पण येऊ नका.
डायरेक्ट कॅच पकडायची बाटली आपली. हाय गाईस सर्वांना सगळी गुड मॉर्निंग पब्लिक. बघू शकता सगळेजण उठलेले आहेत. इकडे आपली अर्धी मंडळी आहेत. Good morning everybody. कशी कशी झाली रात्र? पाऊस पडत होता तरी व्यवस्थित एकदम आपला झालं, झोप लागली ना. आणि या साईडला बघू शकता सकाळचा काकडा चाललेला आहे, फुल भजन वगैरे चालू आहे. आणि या साईडला जेवणाची तयारी, चाय वगैरे हे देखील चालू आहे. बघू शकता जेवणाची तयारीला देखील लागलेले आहेत. Good morning, Ramakrishna Hari. तर माऊली आता मस्त की फ्रेश वगैरे झालेलो आहे आणि आता आपण बघू शकता सगळं आता पॅकअप चालू होईल. आता इथे जेवण असेल पण आपण जेवणासाठी वगैरे थांबणार नाही. आपण डायरेक्ट आता फ्रेश वगैरे होऊन चाय वगैरे घेऊ आणि Pandharpur कडे निघू. आपण जिथे वस्ती करणार आहे तिथे जाऊ आणि मग चंद्रभागेतच आंघोळ करायला जाऊ. आता फक्त फ्रेश झालो आहे नॉर्मल, चंद्रभागेत डायरेक्ट जाऊन आंघोळ वगैरे करायची आहे. तर त्या साईडला आपल्याला अभंग वगैरे सगळं काय, पालखी जिथे आहे, पालखी विसावा आहे तो त्या ठिकाणी. काल आपण आरती बघितली त्या ठिकाणी. तर आपला टेंट वगैरे असा पॅकअप मारतायत आणि सगळे आपल्या वलकट आहेत ते या गाडीमध्ये जातील, ते आपल्याला संध्याकाळी भेटतील. तर सगळं काय पॅकअप चालू आहे. अशा प्रकारे आपला पॅकअप झालेला आहे. टेंट वगैरे जुळून ट्रकमध्ये टाकून द्यायचा आहे. नमस्कार बाई. आपल्याला टेंट लावून देतात, फक्त काढायचा असतो आपण आणि असा जुळून पूर्ण एकदम छोटा करून द्यायचा. केपी भाय एवढी अशी गडी होते. आणि आता ही ट्रकमध्ये टाकू आपण. एवढ्या जागेमध्ये आपण दहा जण झोपलेलो रात्री. एवढ्या जागेमध्ये आपण काल दहा जण झोपलेलो. इथे एवढा बघा, एवढी जागा सुकी आहे, बाकी सगळीकडे ओला आहे, कारण का काल पाऊस पण जाम पडला. येऊ का उचलायला? बाबा बाबा डायरेक्ट डोक्यावर.
हेवी टेंट आहे. तर आता फायनली आम्ही आता टेंट वगैरे सोडलेला आहे आणि निघालेलो आहे आता Pandharpur च्या दिशेने. ती बाजूला जी लाईन बघताय ना ती पूर्ण अशी दर्शनाची लाईन आहे. खूप जवळपास दोन किलोमीटरची लाईन दर्शनाची असेल आणि फुल चिखल झालाय खाली चालायला. बघूया आता पूर्ण अशी दर्शनाची लाईन दिसते आपल्याला, पूर्ण लांब लचक लाईन लागलेली आहे दर्शनासाठी माऊलींच्या. आणि ही पार्टी आपली सगळी गँग, आपली पब्लिक Pandharpur च्या जवळ पोहोचलोय खूप. पण नॉनस्टॉप चालत आलो आणि आता खूप लोक येताना देखील दिसतात आणि खूप लोक जाताना देखील दिसतात आपल्याला. आता चालून जरा नाश्ता पाणी करूया. दरवर्षी आपण याच ठिकाणी नाश्ता वगैरे करतो, तर इथे नाश्ता वगैरे करू शकतो करूया. आणि या साईडला बघू शकता सर्व पालखी आपल्या Pandharpur आतून माऊलीला आणण्यासाठी वाखरीला सर्व चाललेले आहेत, बसलेले आहेत. तर मिसळपाव मागवला, डोसा मागवला, बाकी यांची ऑर्डर यायची बाकी आहे अजून. तर आता नाश्ता वगैरे करू आणि नंतर मग आपण पुढे निघूया. तर पहिले नाश्ता करून घेऊया. नाश्ता वगैरे तर मिसळपाव आहे, मसाला डोसा आहे, बाकी अजून सगळी आपली मंडळींनी मागवलेला आहे. अजून ऑर्डर यायची बाकी आहे, पेंडिंग आहे. पण आम्ही या हॉटेलमध्ये बसलेलो, पण इथे खरोखर सुविधा अजिबात नाही आहे. इथे स्वतः स्वतः आपल्याला आणायला जायला लागतं सगळं काय. बघूया ऑर्डर किती लेट लेट येते. काका काय तुम्ही याला सजेस्ट कराल?
दीड तास थांबलो, त्याच्यानंतर ऑर्डर दिली होती, मसाले डोशाची ऑर्डर दिली होती. दीड तासानंतर भेटला तर नाही, वडा उसल आणली, रसाचा पत्ता नाही. आमचे माणसं स्वतः घेऊन काउंटरवरनं रस्सा घेऊन येतात. त्याला काय परत कोणी येऊ नका.
<laughs> बरोबर आहे. कसं वाटलं तुला आता आपला चहा पाणी केलं तर हॉटेल कशी सुंदर होतं, खूप सुंदर होतं.
सर्व्हिस एकदम थर्ड क्लास. पुन्हा पुन्हा त्याच हॉटेलमध्ये परत या हॉटेलवर येणार नाही.
परत परत कधी पुढच्या वर्षी पण येणार नाही.
या नालायक मित्रांना तर कधीच नाही आणणार.
हॉटेल लक्ष्मी पॅलेस या हॉटेलवर कोणी चुकून पण येऊ नका, नाश्ता व्यवस्थित नसतो.
हा आणि सगळं काय गोड गोड असतंय.
हा.
म्हणजे काय सगळी पब्लिक निघालेली आहे Pandharpur कडे. आपले बोजे बिसारे सगळं काय घेऊन डोक्यावरती बघू शकता कसे घेतलेले आहेत बॅगा, आम्ही घेतल्यात खांद्यावरती. आता मित्रांनो मोफत पाणी वाटप कसा होतोय, बाटला इकडून इकडून फेकल्या जात आहेत. डायरेक्ट कॅच पकडायची बाटली आपली, डायरेक्ट कॅच पकडायची बाटली आपली, कॅच पकडायची नाही. चला माऊली, आता आपण पोहोचलेलो आहे Pandharpur मध्ये, जस्ट एंट्री केलेली आहे. आता Pandharpur मध्ये आलेलो आहे. ही आहे रेल्वे ट्रॅक आणि जस्ट आता पंढर Pandharpur मध्ये आपण एंट्री केलेली आहे. तर आता आपण जिथे रूम घेतले ना तिथे जाऊया. मुक्ताबाई पालखी.
अरे आम्ही पोहोचलेलो आहे रूमवरती. तर इकडे सगळे आमच्या घरातले आलेले आहेत पहिलेच. हाय गाईस सर्वांना, सगळे झोपलेत आरामात. तर या साईडला आपला रूम. हा तर चला आराम करा आता मस्तपैकी. चला जायचं ना आपल्याला आंघोळ करायला, चला पटकन जाऊया मस्तपैकी आंघोळ बिंघोळ करू आणि नंतर मग आराम करूया. रूम मधून आम्ही निघालोय सगळेजण आणि आलोय आता चंद्रभागेवरती. आता चंद्रभागेच्या तीरी आम्ही आंघोळ करायला चाललोय. मस्तपैकी स्नान वगैरे करू आणि नंतर मग फ्रेश होऊन दर्शनाला जायचं का? <laughs> तीस तास लागतील दर्शनाच्या लाईनीमध्ये दर्शनाला जायचं असेल तर. तर बघू आपण नंतर प्रदक्षिणा आज मारायची उद्या मारायची? उद्याला. तर उद्याला प्रदक्षिणा वगैरे करायचे. तर आता स्नान वगैरे करू आणि बघू आजचा प्लॅन काय आहे ते. <laughs> आंघोळ करायला कसं असं पण चालतंय. तर चला आता आंघोळ करायला जाऊया. आलेलो आहे चंद्रभागेवरती आणि खूप अशी गर्दी आहे आणि आपले सगळे मंडळी गेले आहे. त्या साईडला खूप सारे पोलीस आहेत. आम्ही चंद्रभागेमध्ये ना स्नान करायला आलेलो आहे. तर हा पुंडलिकाचं मंदिर आहे इथे आणि तिथंच आपण आंघोळ करायला आलोय. काका आणि मी बाकी आहे, बाकी सगळे आपले गेलेले आहेत. हा जाऊन आले तुम्ही? तर आता जाऊया आतमध्ये आणि खूप गर्दी आहे, बघूया आता, म्हणजे खूप म्हणजे खूप गर्दी आहे.
सूत्रधार तू विश्वाचा, तुझे गूढ ज्ञान. सूत्रधार तू विश्वाचा, तुझे गूढ ज्ञान. कालगतीचे फिरविशी चक्र ते महान. मिळे मोक्ष तुझी नामे, देसी ऐसे दान. नाम तुझे घेता देवा होई समाधान. नाम तुझे घेता देवा होई समाधान.
फायनली आता मस्त की आंघोळ वगैरे झालेली आहे, आम्ही फ्रेश झालो, कपडे वगैरे चेंज केली. आता रूमवरती जाऊया. आणि खूप आणि खूप गर्दी आहे बघ, या साईडला वगैरे पण खूप गर्दी आहे. तर मी, पिल्लू आणि बायको आम्ही निघालो जरा मार्केटिंगला. जरा पिल्लूला कपडे वगैरे बघू, प्लस मार्केट देखील बघू. पाठी बघू शकता पूर्ण pandharpurचा मार्केट. या साईडला प्रसाद आहेत, बांगड्या आहेत, खेळणी पण आहेत आणि प्लस अजून खूप काय काय माळी वगैरे दिसतात आपल्याला. तर आता पिल्लूला बघतोय आपण सदरा आणि धोतर उद्यासाठी, उद्यासाठी घेतलं पिल्लूला सदरा आणि धोतर, टोपी
कंपल्सरी चालणार.
घालणार आहे पिल्लू आषाढी एकादशी निमित्त. एक टाल पण घे पिल्लू, टाल.
पण घ्यायची.
पूर्ण Pandharpur असं गजबजलेला दिसतं पूर्ण. अजून तरी माऊलींची पालखी आलेली नाहीये. जेव्हा माऊलींची पालखी येईल तेव्हा खूप अशी गर्दी होणार आहे, खूप म्हणजे खूप गर्दी असेल इथे. बघू शकता कशा प्रकारे शाई लावायचं काम चालू आहे. त्या ढोलकीवरती शाई लावतात. संत योगीराज चांगवटेश्वर महाराज यांची पालखी आली, त्यांचा रथ आलेला आहे. माऊली माऊली माऊली. मार्केट बघितलं आणि आता आलो आपल्या वलकाठी घ्यायला, वलकाठी बॅग वगैरे घ्यायला. तर आपले ट्रक वगैरे असतात ते वलकाठीचे, ते इथे आलेले आहेत, लागलेले आहेत. तर आता जाऊया आपण वलकाठी घ्यायला. आपली मंडळी आलेली आहेत वलकाठी घ्यायला. तर आता घेऊ वलकाठी आणि निघू मग आपण. ट्रकने उडवला यो बोर्ड. ही आली आपली गाडी वलकाट्यांची. अरे सगळ्यांनी डोक्यावर घ्या आणि चला, सब कुली बन जाओ अभी. खुद का उठाओ, दूसरे का मत उठाओ.
मामाला नाही भेटत.
ये अपना कुली लोग सब, चलो अभी अपना अपना बॅग लेके. या सगळ्यांच्या बॅगा घेऊन आता आपल्याला जायचं आपल्या रूमवरती वलकाटे घेऊन. तर आता दोन किलोमीटर चालत जायचं आपल्याला सगळ्या बॅगा बॅगा घेऊन.
आता पडलो असतो.
आरामात, पडू बिडू नका इथं चिखल. एव्हरीबडी फॉलो मी. चला चला, आपला बोजा बिस्तारा घेऊन चला. आता pandharpuraत पोहोचलो आपण.
चला,
अशा प्रकारे वारी कंप्लीट झालेली आहे आपली.
संपन्न झालेले आहे.
तर मस्त अशी वारी कंप्लीट झालेली आहे. खूप भारी एकदम एक्सपिरियन्स आलेला, मस्त वाटलं. रिक्षा येतात पाडून. तो कसा वाटतंय तुला? मजा आली का नाही? खूप मजा आली. कसा एक्सपिरियन्स सांगशील आम्हाला?
तो नंतरच्या भागात सांगतो. मित्रांची साथ होती म्हणून वारी पूर्ण झाली.
हा, मित्रांची साथ होती, पण मित्रांनो तू काहीतरी बोललेला.
काही काही ठिकाणी नालायकपणा केला,
काय नाही, असं नालायकपणा वगैरे काय नाही, अशी मजा मस्करी चाललेली फक्त, बस, बाकी काही नाही.
तो मजा आली.
मजा आली, खूप एन्जॉय केली वारीला पण. वारी पण खूप मस्त.
आयुष्यात प्रत्येकाने एकदा तरी वारी करावी.
हा, एकदा तरी एक्सपिरियन्स घ्यावा. अं, खूप एक्सपिरियन्स भेटतो, खूप गोष्टी आपल्याला कळतात आणि खूप काय शिकायला भेटतं याच्यातून पण.
पैसा तुमच्या घरी.
सगळी पब्लिक आली, जरा दमलेत सगळे वलकाटी वगैरे उचलून. आणि आता आपल्या आई साहेब काहीतरी बोलणार आहेत, बघू शकता मध्ये मध्ये बसलेले आहेत. <laughs> आता आपल्याला काहीतरी काहीतरी आपल्याला आता चार शब्द मार्गदर्शक करणार आहेत. आपली पोरं पोरं वारी करून आलेली आहेत, तर त्याच्याबद्दल आपल्याला चार शब्द सांगतील आई. आई काय बोलशील? काय मग आता पोरांची जरा हाल हवाल विचार, कशी झाली वारी, कसं वाटलं? <laughs> सगळे काले पडलेत, फक्त सगळे काले पडलेत. खाली आलोय, बघू शकता तुकाराम महाराजांची पालखी आलेली आहे. बघा किती विनेकरी आहेत. नॉर्मल होतं दादा, माझी तर जाम होते, माझे पिले असते तर काय करणार. बघू शकता किती पब्लिक आहे आणि ही पूर्ण दर्शनाची बिल्डिंग आहे. पूर्ण ही लाईन फिरून इथून नंतर दर्शनाला जातात. खूप दर्शनाची लाईन आहे. ही आहे मुख दर्शनाची लाईन, पूर्ण अशी मुख दर्शनाची लाईन. ही देख, ही पण खूप आहे मोठी, तीन चार किलोमीटरची लाईन आहे ही पण. खूप म्हणजे खूप गर्दी आहे. तरी अजून माऊलींची पालखी आली नाही. पालखी आल्यानंतर तर अजूनच गर्दी होणार आहे. आले पूर्ण सातारा ते Pandharpur. तुम्हाला किती टाइम किती टाइम गेला तरी?
सकाळी सहाला चालू केलेलं, संध्याकाळी चौदा तास गेले आम्हाला.
सकाळी सहाला चौदा तास पूर्ण रनिंग करत आले तुम्ही. तरी पण किती किलोमीटर असेल अंदाजे? एकशे सत्तेचाळीस.
त्रेपन्न किलोमीटर, त्रेपन्न
बापरे बाप, म्हणजे एकशे सत्तेचाळीस किलोमीटर हे लोक धावत आले मॅरेथॉन मध्ये. तुम्ही बघू शकता, म्हणजे एक खूप मोठी गोष्ट आहे. आपण चालत आलो पण हे लोक धावत आले इतक्या लांब. खूप भारी आहे म्हणजे खरोखर माऊली मानायला लागेल.
गेले पाच वर्ष चालू आहे, ते सहावं वर्ष.
माऊली भारी एकदम.
रामकृष्ण हरी माऊली.
किती किती जणांचा ग्रुप आहे तरी?
आम्ही पंधरा जण आलोय. तुम्ही कुठल्या गावचे?
पंधरा जण.
आम्ही मुंबई डोंबिवलीवरून आलो, डोंबिवली.
डोंबिवलीवरून आला. अरे वा, बरोबर, भरपूर लांब प्रवास केला तुम्ही पण.
नाही, आम्ही म्हणजे अर्ध्यातून चालत आलो.
नाही नाही, तरी तरी
तुम्ही एवढं म्हणजे आणि एका दिवसामध्ये एवढे किलोमीटर पार करणं म्हणजे खाऊ नाहीये, खूप मोठी गोष्ट आहे ही. खूप भारी आहे.
तरी गेले पाच वर्ष झाले येतात.
तेच ना, तुमचे बरे असे सगळे यंग पण असे आहे नाही आहेत, आहेत म्हणजे एजेड पण आहेत, पण एवढे भारी म्हणजे खूप मस्त गेले. मग आता आज वसते आणि परत आता लगेच निघाले.
नाही नाही, आता परत निघालो आता. गाडी घेऊन आलोय.
तर मित्रांनो फायनली आता आपण जेवायला बसलो सगळे. आजचा दिवस आपला खूप सर्वांचा मस्त गेलाय, आपली वारी कंप्लीट झाली. तर शेवटचा आता आपण जेवायला बसूया. तर आपला आता जेवायला बसूया आणि आपल्या व्हिडिओची एंडिंग करूया. तर आजचा हा तुम्हाला पूर्ण ऑल ओव्हर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया आता उद्याच्या व्हिडिओमध्ये.